कधी हुतू झाली बाई
चालू कर दिला काय जेवण करत होता का?
आहा,
आणि म्हातारी ग लगेच मिटून टाकी ती बाई.
तू ना आवाज चालला.
म्हातारी लवकर.
बरोबर आहे का नाही?
हा,
आज गुरुवार मथुरीचा बाजार, आपल्याला 16 सहस्र नारीला जायचं, पण
16 सहस्र नारी मिळवून मथुरी बाजारी जायचं, मावशीच्या वाड्यात,
मावशीच्या वाड्याला जायचं आणि मावशीला संगती घ्यायचं आणि मग मथुरीच्या बाजारला जायचं.
नंतर मथुरी बाजारी जायचं म्हणलं बाई.
काय सांगायला बाजी गे राधा, राधा या ठिकाणी आज गुरुवार मथुरीचा बाजार आहे.
हॅलो
चालू करा.
चालू आहे.
हॅलो,
ती वायर सोडा ना.
या ठिकाणी मावशीचा वाडा तुला माहिती का बाई?
मला माहिती आहे ना,
द्या आवाज.
मावशी राहती कुठारी नाही कुठं?
मला माहिती ना मावशी कुठं राहते.
मावशीचा वाडा तुला पक्का माहिती असेल पाय.
मग मग
असं का? मावशी राहती कुठं आणि नाही कुठं राधा?
लगेच सांगायचं,
नाही नाही, हे लोक उठून गेल्यावर सांगावा.
बरं आत्ताच सांगायचं.
नाही नाही, हे गेले का पाठीमागचे मग सांगावा. या ठिकाणी मावशी राहती कुठं आणि नाही कुठं?
हा
मावशी राहती कुठं बाई तुला पक्का का राधा माहिती का?
सांगू का मावशी ना,
हा सांग ना. हा कुठं राहती?
मावशी त्या वडाच्या शेंगावर राहते ना, वडाच्या शेंगावर.
कुठं राहती? ए हा मावशी काय ती का वटवा बोले का? काय सांगायला बाई राधा राधा राधा?
का ग? तुला माहिती मावशी कुठं राहते?
या बांबड बुशकीनं सांगितलं मला वडाच्या झाडाखाली राहते, वडाच्या झाडावर राहते.
कुठं राहते?
हा काला पाणी आल्यावर तुला पोयाला. अगं काय कर बाई, अगं या बॉम्बे ना असं वाटोळ केलं बाई. ते गेट होते ते बरं होत. हा आता ज्यावेळी 4 महिने गेले नंतर 4 महिने लेतच ती या पिंपळगावच्या लोकायला. कमरे एवढं पाणी राहतं त्या बोगदे मध्ये. हा एक दिवस माझी गाडी गेली ना भाऊ, बंद पडली. हा काय सांगायला बाजी राधा गे राधा?
हा
असं करायचं, मावशीच्या वाड्याला जायचं आणि वचवच करू नका, एकच जण काम करा. मावशीच्या वाड्याला जायचं बाई, असं मावशीच्या वाड्याला जायचं, असं ठमकत ठुमकत लवून बसून, असं पायाला चैनीचं घुंगरू सुद्धा वाजलं नाही पाहिजे, असं चालायचं. चालायचं का मग?
हा
हा चला गे, चला.
बया बया, शाबास. ओ का ग? अगं तुम्ही अशा चालल्या बाई, तुमच्या पायाखाली मुंग्या मारा ना. हा?
तुम्ही म्हणे पायाचं घुंगरू नाही वाजलं पाहिजे म्हणे, म्हणून हळूहळू चाललो होतो.
असं म्हणले का? असं ठमकत ठुमकत चालायचं बाजारला. अशा आल्या ग मिळणी, अरे मिळणी खरे मिळणी माझ्या रे रामा रे रामा रामा. यो.
अरे घर मिळून घर मिळून माझ्या रे रामा माझ्या रामा.
पाच रंगाच्या पाच जणी नाशा आल्या ग मिळोनी.
आल्यात ग मिळोनी.
अरे मिळणी खरे मिळणी रे रामा
ए मध्ये उभा राहिला तो.
रामा रामा
त्या पायावर फटका मारा पाठी.
रामा. हा ढोल्या. पाच रंगाच्या पाच जणी राशा आल्या ग मिळोनी.
आशा आल्यात ग मिळोनी. पाच रंगाच्या पाच जणी आशा आल्यात ग मिळोनी.
पहिली गवळण रणकाळा, शाबास. निसून आली चंद्रकळान, पहिली गवळण रणकाळा.
पहिली गवळण रंगाळा.
अरे काळा ना घरी काळा माझ्या रे रामा रे रामा रामा.
आली नेसून चंद्र कळान पहिली गवळण रंगाळा.
चला उया. दुसरी गवळण लय बुट्टी, अरे बुट्टी ना लय बुट्टी ना लय बुट्टी ना रे पुरी. या.
लय मोकळे फेकू राहिले कोण मावकरी, लय मोकळे नाचू राहिले आज.
हा?
हा?
करे बुटीन करे बुटीन माझ्या तुरामा माझ्या तुरामा.
लय अंगात आली त्या
तेव्हा त्याचा माल त्याला दिला, शिनगार केला शिनगार केला. भैया हिची वागणूक लय खोटी ना, दुसरी गवळण लय बुट्टी.
दुसरी गवळण लई मोठी.
आर्य बोलती ना घरी बोलती ना ग पिंट्याची आई आई. शाबास. पाच रंगाच्या पाच तरी भाज्या आल्या ग विरोधी.
आल्या ग विरोधी.
आर्य वीरानी घरी वीरानी माझ्या रामा रे रामा रामा. शाबास.